स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपला ट्रॅक्टर आणि आपलं यंत्र पाहण्यासाठी श्रीगोंद्याहून आपल्या यूट्यूब चॅनल बघून श्रीगोंद्याहून आपल्या ट्रॅक्टरला भेट देण्यासाठी शेतकरी आलेले आहेत. तर आपण त्यांचं मनोगत घेणार आहोत की आपला ट्रॅक्टर कसा वाटला. तर चला आपण त्यांचा परिचय घेऊ. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. चंद्रकांत पवार, श्रीगोंदा, अहिल्यानगर येथून आलो आहे मी.
नगर.
साधारण 150 किलोमीटर अंतर भरलं आहे माझं.
बरं, तुम्ही म्हणजे व्हिडिओ बघून आलेला आहात का?
हो, व्हिडिओ बघून आलो मी.
बरं
तुमचा नंबर होता त्याच्यामध्ये आणि या अगोदर माझं बोलणं झालं होतं मोबाईलवरती.
बरं.
तर चांगला प्रतिसाद भेटला मला, त्यामुळे मी थेट भेट घेण्याची मानसिकता ही केली आणि आलो, पाहिलं, सगळी मला व्यवस्थित माहिती भेटली. तर हा कागद आहे, या कागदावरती सतीशरावनी आम्हाला सगळं व्यवस्थित सगळ्या वाट्या फिरक्या याचं सगळी माहिती लिहून दिली, अक्षर व्यवस्थित लिहून दिली.
सगळी टोटल माहिती म्हणजे कोणत्या पिकाला कोणती व्हील जोडायची ती सर्व सांगितलेलं त्यांनी लिहून घेतलेलं आहे.
हां, व्हील जोडायची सगळ्या प्रकारचे, हो, सगळ्या प्रकारचे धान्य
तर आम्हाला भेटून म्हणजे आपलं अवजार तुम्ही बघितलं कशा पद्धतीने, तुम्हाला कसा काय म्हणजे अनुभव काय वाटतोय अवजारांचा, म्हणजे आपलं अवजार कसं वाटतंय?
नाही. अवजार एक नंबर आहे. आणि पेरणी आणि ह्या पद्धतीचं इकडं दाखव, ह्या पद्धतीचं जे आहे त्याच्यामध्ये भुईमुग किंवा इतर धान्य राहत नाही वरती, एकदम व्यवस्थित. आणि पेरणीची सिस्टीम ही ती सगळी आवडली.
हां,
ते पाचाची औषध हे भारी एकदम, हे टाकलेलं सगळं एकदम छान आहे सगळं. आणि विशेष म्हणजे व्यक्ती खूप छान आहे, मला भेटून आनंद झाला त्यांना, व्यवस्थित आहे, व्यवस्थित मार्गदर्शन भेटलं सगळं.
सध्याला आपली पेरणी चालू होती.
हां, चालू पेरणीतून त्यांनी ट्रॅक्टर काढून आणला इथं.
ही आपल्याला चालू पेरणीचा आपण ट्रॅक्टर इथं आपण आणलेला आहे त्यांना दाखवण्यासाठी की सगळी माहिती येते, कारण आपल्याला भेटण्यासाठी ती एवढ्या लांबून आलेले आहेत.
हां हां, चालू काम बंद करून आले आमच्यासाठी.
तर आपण चालू पेरणी सोडून तुम्ही बघू शकता हो, इथं मटेरियल आहे, चालू पेरणीचं मटेरियल आहे आणि इकडं बी सुद्धा आहे चालूचंच, आता चालूचं बीच आहे इथं.
हां हां.
तरी आपण एवढ्या लांबून आपल्याला शेतकरी भेटण्यासाठी आलेले आहेत हे, तर त्याच्यासाठी आपण ट्रॅक्टर इकडे आणलेला आहे त्यांना सगळी माहिती देण्यासाठी. अजून काय तुम्ही बोलू शकता?
हे जे त्यांनी सांगितलं, मला मार्गदर्शन भेटलं ना, हे कुणीही देत नाही, कोणताही ट्रॅक्टरवाला देत नाही.
बरं,
यांचा नंबर, यांचं सगळं, आणि कोणाला पण काही माझ्या ड्रायव्हर मित्र भावांना जर गरज असेल, कोणाला माहिती असेल, त्यांचा नंबर आहे, त्यांची संपर्क करा. त्यांच्या घरी या, माणसं चांगले आहेत, स्वभाव चांगला आहे, सगळे व्यवस्थित आहे. भावासारखं आपल्याला गरज आहे, आपल्या ड्रायव्हर लोकांना माहीत नसतं का अनेक चुका होतात, छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा त्यांनी आम्हाला शेअर केल्या, सांगितल्या, काही लपून ठेवलं नाही, काही लपून ठेवलं नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित चुकीची माहिती अनेक लोक सांगतात आणि कोणी काही पण सांगतात.
मी जी माहिती दिली ती एकदम खरी दिली, काही लपवून दिलेलं नाही. आणि
यांनी आपल्याला सगळं व्यवस्थित सांगितलं, सगळं व्यवस्थित, आमचा पाहुणचार व्यवस्थित केला, सगळं सगळं व्यवस्थित झालं, काहीच अडचण नाही.
सांगितलेलं आहे. असंच प्रेम राहू द्या आमच्यावर.
हां हां, धन्यवाद.
आणि तुम्हाला कोणती अडचण आली तर ड्रायव्हर भावांनो मला कॉन्टॅक्ट करा. ही पेरणीचं टोटल तुम्हाला माहिती सांगितली जाईल. तर वेळात वेळ काढून म्हणजे आमच्यासाठी एवढ्या लांबून हे आपले शेतकरी आलेले आहेत, तर मी त्यांचा आल्याबद्दल त्यांचा मी धन्यवाद मानतो.
हां, आले नाही, त्यांनीच वेळ दिला. खूप चालू कामातून कोण येत नाही कोणासाठी, त्यांनी वेळ दिला त्याबद्दल उलट त्यांचे धन्यवाद देतो मी.
तर मी जी सांगतो गोष्टी त्या जर फॉलो केल्या, शेवटी तुम्ही ट्रॅक्टर चालवणार आहे. मी इथून फक्त व्हिडिओमध्ये सांगत असतो कोणती गोष्टी आहे, कोणती व्हील जोडायची, तर ती तुम्ही तिथं सत्यात उतरावं लागते या कुठली गोष्ट वापरताना.
ते त्यांना मका पेरणी चालू असते, ते कामातून आले आहेत, चालू कामातून ट्रॅक्टर काढून गेले.
आता सध्याला मका पेरणी चालू कामातून ट्रॅक्टर मी काढलेला आहे, कारण की खूप लांबून हे शेतकरी आलेले आहेत आपल्याला भेटण्यासाठी.
हां, कोणाला यायचं असेल तर येऊ शकता ड्रायव्हर भाऊ, वेळ काढून त्यांची हे करून सगळं व्यवस्थित माहिती नवीन पेरणाऱ्यांना तर खूप गरजेचं आहे हे.
हा येऊ शकता,
हे असं मार्गदर्शन कधी कोणी करत नाही आहे.
करत नाही.
ही व्यक्ती करते म्हणजे हे आपल्यासाठी एक वरदान आहे सगळ्या ड्रायव्हर लोकांसाठी.
धन्यवाद.
धन्यवाद. तीन याच्यावर चालू आहे का?
हो, 3 यात 4 म्हणल्यावर लय जात 4 झाल्यावर वर वर
हां, किती अंतर ठेवलं?
6 फुटाचा चारा होतो तयार. 4.5 अंतर. एक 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 किती वर वर.
हा सायकलिंग वरून आपण येतंय का नाही त्याच्यात?